इथे आल्यावर अशी गंमत झाली आहे की आमची गाडीची चावी आतमध्ये राहिली आणि आम्ही बाहेर. नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आता आपण जात आहोत savdav धबधब्याला. तर मागच्या वर्षी देखील आपण इथं आलो होतो आणि त्यावेळेस इतकी डेव्हलपमेंट केली नव्हती, तर यावर्षी थोडंसं वेगळं असणार आहे. आणि काय केलं आता आपण बघूया जाऊन आणि काय काय फॅसिलिटीज आहेत तिथे आणि काय काय आपण करू शकतो ते पाहणार आहोत.
किती रुपये कॅश आहे का?
तर जसेच आपण या गावामध्ये एंट्री करतो तर इथे पहिल्यांदा आपल्याला ग्रामपंचायतच्याच गेटवर कर भरावा लागतो, जो पर पर्सन 10 रुपये आहे. तर इथे 10 रुपये आम्ही शोधायला लागलो गाडीमध्ये की आमच्याकडे 10 रुपये पण कॅश नव्हते. तर गुगल पेची इथे सोय नाही. जर तुम्ही इथे येणार असाल तर जवळ कॅश ठेवा, कारण की आता पुढे आमची कशी मज्जा होणार आहे हे तुम्ही पाहालच. हे पहा, मस्त असा लालसर आहे सगळं चिराचिरांचा आणि इथे सगळी लोक पार्टी करतात. हे बघा, इथे पण धबधब्यावर खाली लोक दिसतात, इथे खाली पार्टी करताना. हे बघा, लोक जेवण बनवत आहेत. आपण बघूया काय काय चालू आहे लोकांचं. हे बघा, बघा, मस्त गाड्या लावून पार्टी सुरू आहे. गर्दी असणार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे ना. कणकवलीमध्ये आलात की तुम्ही बस स्टँडपासून या savdav गावाला यायचे असेल तर 12 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तुम्ही रिक्षा वगैरे करून सुद्धा इथे येऊ शकता. त्यानंतर इथे आत आल्यानंतर पार्किंगसाठी चार्जेस आहेत.
आता आपण तिकडे पे केलेले आहेत परेड 10 रुपये. आता इथे पण कदाचित पार्किंगला घेत आहेत पैसे.
किती रे? 40 रुपये
40 रुपये.
पार्किंग. ते परेड एंट्री होती माणसाची.
तर इकडे पार्किंगला 40 रुपये.
हे कोणाचं आहे? ग्रामपंचायतचं का त्या ग्रामपंचायत? अच्छा,
टू व्हीलरला पण आहेत का चार्जेस?
हे प्रायव्हेट आहे. टू व्हीलरचे पण असतात. नाही.
जसेच आम्ही पार्किंगमध्ये आलो आणि एक मस्त मज्जा झाली. तर आजचा दिवस इतका खराब आहे ना की सकाळी आता आम्ही नापणे धबधब्याला गेलो आणि तिथे नापणे धबधबा बंद होता, ब्रिजवरती जायला दिलं नाही. त्यानंतर आता आम्ही आता इथे आलो आहे सावडावला, सावडावच्या वॉटरफॉलला. आणि इथे आल्यावर अशी गंमत झाली आहे की आमची गाडीची चावी आतमध्ये राहिली आणि आम्ही बाहेर.
दरवाजा उघडायला गेलो, बॅग काढायला, काय केलं काय माहिती.
हॅलो,
हा, घरी फोन करायला लागणार.
आतमध्ये चावी ठेवून लॉक केल्यानी आता लॉक उघडत नाही हा.
पप्पाचा नंबर पाठ आहे.
हो, नंबर पाठ आहे.
फोन कर आणि माका फोन कर लगेच. मग त्यांच्या वांगडा बोलात, तो तो बोलात त्यांच्या वांगडा, यांच्या वांगडा. हा, माझा नंबर दे.
तर इथे आमच्या मोबाईलला नेटवर्क नाही, दुसरी गोष्ट आमच्याकडे कॅश नाही आणि गाडीची चावी पण आतमध्ये राहिली, गाडीमध्ये लॉक झाली गाडी. तर हे जे काका आहेत ना, हे पार्किंगवाले काका आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आणि इथे तुम्ही स्टॉल बघताय ना खायचे, तर दुपारची वेळ होती, आम्ही काही खाल्लं पण नव्हतं आणि आमच्याकडे पैसे पण नव्हते. तर त्या काकांनी यांना सांगितलं की यांना जे काही हवं ते द्या आणि तुम्हाला हे नंतर पे करतील जेव्हा यांच्या मोबाईलला नेटवर्क वगैरे येईल तेव्हा, किंवा गाडी जेव्हा ओपन होईल. तर बराच वेळ आम्ही वाट पाहिली. त्यानंतर त्या काकांनी त्यांच्या ओळखीचे जे गॅरेजवाले होते तर त्यांना बोलवून आमच्या गाडीचं जे लॉक आहे तर ते त्यांनी म्हणजे ओपन केलं आणि त्यानंतर मग <laughs> आम्ही तिथून निघालो. तर त्याच्या आधी मग आम्ही खाऊन वगैरे घेतलं आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे इथे जे काही नवीन डेव्हलपमेंट्स वगैरे झालेले आहेत सावडावचे ते पाहणार आहोत. काय काय गोष्टी फॅसिलिटी पर्यटकांसाठी केलेल्या आहेत त्या पाहणार आहोत. तर तुम्ही जर इथे येणार असाल तर असं आमच्यासारखं काही करू नका, मोबाईलला नेटवर्क नाही, जवळ थोडीशी कॅश ठेवा आणि चला बघूया मग आता आतमध्ये काय काय आहे. तर इथे सावडावला ना मागच्या वर्षी हे सर्व काहीच नव्हतं आणि इथे डेकोरेशन वगैरे छान केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो चेंजिंग रूम्स आहेत आणि दुसऱ्या ऑपोजिट साईडला वॉशरूम्स देखील आहेत. जेंट्स आणि लेडीज असं वेगवेगळं यांनी चेंजिंग रूम्स केलेले आहेत आणि फार छान म्हणजे गोष्ट आहे, कारण की खूप पर्यटक इथे येतात फिरण्यासाठी आणि हे खूप गरजेचं असं आहे, लेडीजसाठी तर खूपच महत्त्वाचं आहे हे. आणि आपण निवांत इथे येऊ शकतो. इथे जेवणाची वगैरे सुद्धा सोय आहे. प्रत्येक स्टॉलवरती आपल्याला जे काही हवं, मॅगी, अंडा, भजी, पाव वगैरे सर्व मिळतं. त्याचबरोबर जेवणसुद्धा मिळतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला स्वतः सुद्धा जेवण बनवायचं असेल तर ते सुद्धा तिकडे जागा आहे जिथे लोकं जेवण बनवून जेवतात. तर आता आपण फायनली गाडीची किल्ली आलेली आहे आणि आता गाडी ओपन झालेली आहे, मिळालेलं आहे. आता आपण जाणार आहोत आतमध्ये savdav धबधब्याला. I hope की तुम्हाला मी सांगितलेल्या काही टिप्स आहेत, जसं की कॅश वगैरे जवळ ठेवा वगैरे, ह्या सगळ्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील, हा व्हिडिओ इथंपर्यंत आवडला असेल तर या व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आता आपण इथे जात आहोत वॉटरफॉलला, तर इथे एक दक्षता घेण्याची गरज आहे आणि ती म्हणजे इथले जे दगड आहेत तर ते फार घसरडे आहेत. इथे जर तुम्ही येणार असाल आणि माझा व्हिडिओ बघून जर येणार असाल तर प्लीज स्वतःची काळजी घ्या, खूप घसरडे दगड आहेत.
तर अशा प्रकारे आता आम्ही जाणार आहे आतमध्ये भिजायला आणि मोबाईल ठेवणार आहे साईड.